हिंदू विकले गेलेले आहेत, हिंदू लाचखोर आहेत, अशी गरळ राहुल गांधी यांनी पुन्हा एकदा ओकलेली आहे. राहुल गांधी सतत हिंदूंवर काहीतरी बोलतात आणि हिंदूंच्या भावना भडकवण्याचं काम करतात. राहुल गांधी यांच्या या वक्तव्याचा सगळ्याच स्तरातून निषेध नोंदवला जात आहे. मात्र अपेक्षेप्रमाणे संजय राऊत यांनी राहुल गांधी यांच्या या बेताल बोलण्याचा सुद्धा समाचार न घेता निर्लज्जपणे त्याचं समर्थन केलेलं आहे. संजय राऊतांचे मालक उद्धव ठाकरे नेहमी म्हणतात ना, आम्ही हिंदुत्व सोडलेलं नाही. मग राहुल गांधी यांनी हिंदूंना ज्या शिव्याशाप दिलेल्या आहेत त्यावर उद्धव ठाकरे, उबाठा गट, आदित्य ठाकरे, संजय राऊत काहीच का बोलत नाहीत? त्याचं कारण स्पष्ट आहे, यांना हिंदुत्वाशी काहीच देणं घेणं नाही आणि अशा लोकांशी हिंदूंना काही देणं घेणं आता उरलेलं नाहीये आणि हे विधानसभेमध्ये नक्कीच जाणवणार आहे. संजय राऊत यांची बेताल बडबड वेगळ्या स्वरूपामध्ये तुमच्या समोर आणण्यासाठी आम्ही भोंगा राऊतांची हास्य जत्रा ही नवी हास्य मालिका सुरू केली, ज्याला तुमचा छान प्रतिसाद मिळतोय. मित्रांनो, आज देखील भोंगा राऊतांच्या हास्य जत्रेचा पुढचा भाग आम्ही तुमच्या समोर सादर करत आहोत. मात्र व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर छोटीशी विनंती, अजून जर तुम्ही MAHA PRAPANCH या आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज अवश्य सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आमचे राजकीय विश्लेषणाचे नवनवे व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. आता वेळ न घालवता सुरू करूया हास्य मालिकेच्या आपल्या आजच्या भागाला, म्हणजेच भोंगा राऊतांच्या हास्य जत्रेला.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
आज आम्ही भाषणापूर्वी एनडीएच्या खासदारांची बैठक बोलवली.
दुसरा पर्याय नाही त्यांच्यासमोर. एनडीएचं जे सध्या भजन चाललेलं आहे मोदींकडून ते ऐकून आम्हाला आनंद होतो आहे आणि थोडं गुदगुलाही होत आहे.
भाई यहाँ पे क्या हो रहा है? भाई यहाँ पे क्या हो रहा भाई? ये कहाँ फंस गया भाई मैं?
कारण दुसरा पर्याय नाही. भारतीय जनता पक्षामध्ये मोदींच्या विरुद्ध कमालीची अस्वस्थता,
कुछ भी, कुछ भी.
त्याच्यामुळे एनडीएच्या पाठिंब्याशिवाय, जे दोन चार जे प्रमुख पक्ष आहेत त्यांच्या पाठिंब्याशिवाय हे सरकार ते चालवू शकत नाही.
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा, चल.
सामनातून आज न्यायव्यवस्थेवर ताशेरे ओढले, एरवी न्यायव्यवस्था लोकांवरती ताशेरे ओढते, मात्र तुम्ही आज न्यायव्यवस्थेवरती भाष्य केले.
यही नहीं, अभी और सुनिए.
नाही, न्यायव्यवस्थेमध्ये ज्या काही बऱ्यावाईट गोष्टी घडत असतात त्याच्यावर सामना नेहमीच आपली भूमिका मांडत असतो.
अच्छा.
तो आज जो एका न्यायमूर्तींची विशेष न्यायालय त्यांच्यासमोर आमदार, खासदार, मंत्र्यांचे खटले चालतात आणि त्यांच्यासमोर छगन भुजबळ, अजित पवार, एकनाथ खडसे यांच्यासह अनेकांचे खटले सुरू आहेत आणि ते अंतिम टप्प्यात आलेले असताना या सगळ्यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केल्यामुळे त्या न्यायालयाची अडचण झाली.
भाईजान कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब कुछ भी.
आणि ती अडचण दूर करण्यासाठी ही बदली झाली का?
नहीं.
हाच आमचा प्रश्न आहे.
सत्ताधाऱ्यांच्या साखर कारखान्यावर मेहरबान आहे केंद्र सरकारचं. 13 साखर कारखान्यांना महाराष्ट्रातल्या NCDC मार्फत 1898 कोटी रुपयांचं कर्ज देण्यात
त्याला लूट म्हणतात, त्याला लूट म्हणतात. तुम्ही आमच्याकडे या, आम्ही तुम्हाला पैसे देऊ.
कभी कभी लगता है कि आप उन्हीं भगवान हैं.
त्याला करप्शन म्हणतात, त्याला भ्रष्टाचार म्हणतात, त्याला लाच म्हणतात. चला, thank you. आपका कुछ हिंदी में है तो मुझे बताइए.
सर, नहीं, वो राहुल गांधी.
बोलिए.
नहीं.
हाँ, बोलिए.
सर, राहुल गांधी का जो स्टेटमेंट आया, उन्होंने जहाँ पे पूरे हिंदू को बोला कि वो हेट्रेड और
नहीं, आप गलत सवाल है आपका. राहुल गांधी जी ने सभी हिंदुओं के बारे में, हिंदू समाज के बारे में कोई भी गलत वक्तव्य नहीं किया.
ते काय झाटं कळलं काय तुला? एक अक्षर नसेल कळलं त्याला.
ये जो अपने आप को हिंदू समझते हैं, तो संसद में बैठे थे, अगर उनके कान साफ हो गए तो और पीछे सुना होगा तो फिर एक बार वो सुन लीजिए. राहुल गांधी जी ने कहा, मोदी जी यानी हिंदुत्व नहीं.
अच्छा, हमको सिखा रिया है. अच्छा.
और भारतीय जनता पार्टी यानी हिंदू समाज नहीं. हिंदू समाज बहुत बड़ा है, हिंदू समाज की व्याख्या बहुत बड़ी है, तो भारतीय जनता पार्टी के समझ में नहीं आई.
आप क्या बहुत ज्यादा पीते हो क्या? मतलब ये आयडिया भी आपके दिमाग में आया कैसे?
मैं आपको महाराष्ट्र की बात बताऊं.
चलो भाई, देखो अब मैं क्या करता हूँ.
ये BJP के लोग हमेशा हम पर क्रिटिसाइज करते हैं कि SHIVSENA ने और उद्धव जी ने हिंदुत्व को छोड़ दिया.
बात तो सही है. <laughs>
तो उद्धव जी इनको ये जवाब देते हैं कि हमने भारतीय जनता पार्टी को छोड़ा है, हिंदुत्व को नहीं छोड़ा है.
चूतिया लिखा है क्या?
BJP यानी हिंदुत्व नहीं.
अच्छा.
कल संसद में नेता प्रतिपक्ष राहुल गांधी ने यही बात कही.
ठीक है.
कि BJP का जो नकली हिंदुत्व है, ढोंगी हिंदुत्व है, हम उसे हिंदुत्व नहीं मानते.
ठीक है.
हिंदुत्व की डेफिनेशन बहुत बड़ी है, वो संस्कार है, हिंदुत्व संस्कृति है.
चले एक काम कर, 200 रुपए दे और 50 रुपए काट ओवर एक्टिंग के वजह.
नफरत फैलाना हिंदुत्व के किसी धर्म ग्रंथों में नहीं लिखा है, जो BJP 10 साल से इस देश में कर रही है.
चुप चूतिया, कुछ बोल नहीं रही हूँ तो मुंह से हकता रहेगा.
सर, बंगाल के चोपड़ा से जो वीडियो वायरल हुआ है, इस पर कुछ कहेंगे कि टीएमसी को कहा जा रहा है कि तालिबान की सरकार है.
ठीक है, उसके लिए जवाब देने के लिए हमारे टीएमसी के साथी बहुत मजबूत है, वो देंगे.
सर, बस आखिरी सवाल, जो SHIVSENA के लीडर्स हैं, जो अंबादास दानवे जी से जो BJP रेजिग्नेशन की डिमांड कर रही है उनकी भाषा को लेकर, उस पर क्या कहेंगे?
ठीक है, भाषा का इस्तेमाल दोनों तरफ से हुआ, ताली एक हाथ से नहीं बजती. अंबादास दानवे बहुत पुराने अनुभवी नेता है हमारे और
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
जिस तरह की भाषा का इस्तेमाल सामने से आया है, उसका प्रतिवाद उसने किया है. Thank you.
कुत्ते का पिल्ला कुत्ता होता है, शेर नहीं. तेरा बाप कुत्ता है, तू कुत्ते का पिल्ला है, कुत्ता है तू कुत्ता.
कुठल्याही चुकीच्या किंवा वाईट गोष्टीचं सुद्धा संजय राऊत समर्थन करतात. संजय राऊत यांनी हिंदू हिंसक आहेत, हिंदू लाचखोर आहेत आणि हिंदू विकले गेलेले आहेत या राहुल गांधींच्या बेताल बोलण्याला समर्थन दिलं. त्याचप्रमाणे महाराष्ट्र विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन सुरू असताना अंबादास दानवे यांनी सभागृहामध्ये प्रसाद लाड आणि प्रवीण दरेकर यांना ज्या आई बहिणीवरून घाण घाण शिव्या दिल्या त्याचं देखील संजय राऊत यांनी समर्थन केलं. संजय राऊत यांचं म्हणणं असं आहे की टाळी एका हाताने वाजत नाही. प्रवीण दरेकर आणि प्रसाद लाड यांनी सुरुवात केली. संजय राऊतांना हे कोणी सांगितलं? कारण विधिमंडळाच्या अधिवेशनामध्ये सगळे जे व्हिडिओज आहेत, त्याचं जे CCTV footage आहे, त्याचं जे व्हिडिओ रेकॉर्डिंग होतंय ते सगळीकडे व्हायरल होतंय ना. आणि प्रवीण दरेकर, प्रसाद लाड हे फक्त आणि फक्त राहुल गांधी यांचा निषेध करत होते. त्यावर अंबादास दानवे यांनी मुद्दा उपस्थित केला की हा विषय या सभागृहामध्ये मांडण्याची गरज आहे का? तर अंबादास दानवे यांना सांगावंसं वाटतं की जेव्हा जेव्हा हिंदुत्वाचा मुद्दा निघतो किंवा हिंदुत्वाचा विषय निघतो, मग ते सभागृह कोणतंही असलं तरी तिथे हा विषय चर्चेला घेतला गेलाच पाहिजे. तुम्ही इतर धर्मियांबद्दल जशी आत्मीयता दाखवता तशीच आपुलकी तुम्हाला तुमच्या स्वतःच्या धर्माबद्दल सुद्धा दाखवावी लागणारच आहे. उबाठा गटाचे हे सगळे नेते उद्धव ठाकरे, संजय राऊत, अंबादास दानवे छाती आपटून आपटून सांगतात की तुम्ही आम्हाला हिंदुत्व शिकवण्याची गरज नाही, हिंदुत्व म्हणजे काय आहे हे आम्हाला माहीत आहे. तिकडे संजय राऊत फोनवरून स्वप्ना पाटकर यांना घाण घाण शिव्या देतात आणि हे विरोधी पक्ष नेते चक्क सभागृहामध्येच आमदार असलेल्या व्यक्तीला आई बहिणीवरून शिव्या देतात. विचार करा, सर्वसामान्य लोकांसोबत वागण्याची यांची पद्धत काय असेल. आतापर्यंत फक्त उद्धव ठाकरे हेच हिरवे झालेले आहेत की काय असं वाटत होतं, मात्र आता पूर्ण उबाठा गट हिरवा झालेला आहे. ना यांना हिंदूंबद्दल काही आस्था आहे ना हिंदुत्वाबद्दल. शिवाय जो कोणी ज्वलंत हिंदुत्वाचा प्रश्न मांडेल त्याला हे आई बहिणीवरून शिव्या देणार. काय उद्धवराव, हेच आहे का तुमचं हिंदुत्व? तुम्ही नेहमीच म्हणता ना की आमचं हिंदुत्व वेगळं, आमचं हिंदुत्व वेगळं, तर मग जे हिंदुत्वावर बोलतात त्यांना आई बहिणीवरून शिव्या देणं हे तुमचं हिंदुत्व आहे का? शेंडी जानव्याला हिणवणं, भगव्याला फडकं म्हणणं, लोकांना आई बहिणीवरून असभ्य भाषेमध्ये अश्लील, अश्लाघ्य आणि घाणेरड्या शिव्या देणं हे तुमचं हिंदुत्व आहे? इतरांना हिंदुत्व हिंदुत्वावरून अक्कल पाजळणारे उद्धव ठाकरे यांनी एकदा स्वतःचं हिंदुत्व खरंच काय आहे ते स्पष्ट करून सांगावं. जहाल हिंदुत्वाचा पुरस्कार करणाऱ्या MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज अवश्य सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आमचे राजकीय विश्लेषणाचे नवनवे व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही आमच्या BHARAT प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलची लिंक दिली आहे. त्या लिंकला क्लिक करून MAHA PRAPANCH प्रमाणेच BHARAT प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा नक्की सबस्क्राईब करा. या दोन्हीही यूट्यूब चॅनलवरून आम्ही हिंदुत्वाचा विचार आणि महाराष्ट्र धर्म पुढे नेण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत आहोत, ज्यासाठी तुमच्या पाठिंब्याची, सहकार्याची आणि मदतीची नितांत गरज आहे. तेव्हा आमचे व्हिडिओज जास्तीत जास्त लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर देखील करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला यावर तुमचं मत काय आहे हे कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी नेहमीच आतुर असतो. राजकीय बातम्या, राजकीय अपडेट्स आणि राजकीय घडामोडी रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.